माझ्या सर्व शिक्षक मित्रांनो, कालचा जो शासन निर्णय आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा, त्याबद्दल अनेक शिक्षकांनी मला प्रश्न विचारले आहेत. त्यामध्ये काही संभ्रम निर्माण झालेले आहेत. आता यामध्ये दोन प्रकारचे प्रश्न लोक म्हणजे शिक्षक विचारत आहे. पहिला प्रश्न की हा जो आदेश आलेला आहे तो कोणकोणत्या शिक्षकांवर अनिवार्य आहे, आणि दुसरा प्रश्नही की याच्यापासून वाचण्याचा काय उपाय आहे. तर ह्या दोन्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी इथे प्रयत्न करीत आहे. सर्वात अगोदर यामध्ये जो पहिला मुद्दा आहे, जो महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, तो म्हणजे की हे अल्पसंख्याक शाळा सोडून, म्हणजे मुस्लिम अल्पसंख्याक, बुद्धिस्ट अल्पसंख्याक, ख्रिश्चन अल्पसंख्याक आणि जैन अल्पसंख्याक ह्या अल्पसंख्याक शाळांना सोडून इतर सर्व शाळांच्या शिक्षकांवर हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये जे शिक्षक इयत्ता एक ते चौथीपर्यंत प्राथमिक शाळेवर आहे त्या सर्व शिक्षकांना टी ई टी देणे अनिवार्य आहे. त्यानंतर ज्या शिक्षकांचा शिक्ष नियुक्ती इयत्ता पाचवी ते सातवीपर्यंत आहे त्यांनाही ही परीक्षा द्यावी लागेल, तेही यापासून वाचू शकत नाही. आता राहिला मुद्दा हायस्कूलवाल्यांचा, आठ, नऊ आणि दहाला शिकवणारे जे शिक्षक आहे त्यांच्यासाठी यामध्ये काय प्रावधान आहे? तर ज्या शिक्षकांचा अप्रुव्हल हे इयत्ता आठ ते दहावर आलेलं आहे, म्हणजे ज्यांच्या अप्रुव्हलवर हे लिहिण्यात आलेलं आहे की आठ ते दहा, तर त्यांनासुद्धा ही परीक्षा द्यावी लागेल. परंतु ज्या शिक्षकांचा अप्रुव्हल नऊ ते दहावर आलेला आहे त्यांना ही परीक्षा द्यावी लागणार नाही, ते या परीक्षेपासून वाचतील. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा यामध्ये जो आहे की पाच वर्षांची जी शिथिलता देण्यात आलेली आहे ती कोणासाठी आहे? तर ज्या शिक्षकांचं वय सध्या बा त्रेपन्न वर्ष झालेलं आहे, म्हणजे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्यांचं वय त्रेपन्न झालेलं आहे, आता त्यांना रिटायरमेंटसाठी फक्त पाच वर्षे राहिलेली आहे, असेच शिक्षक त्यापासून वाचू शकतात. परंतु ज्यांचं वय एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला त्रेपन्न झालेलं नाही आहे, आता सध्या ते बावन्नच आहे किंवा बावन्न वर्ष आठ महिने, नऊ महिने किंवा दहा महिने किंवा अकरा महिने आहे, त्यांनासुद्धा ही परीक्षा द्यावी लागेल. आता उदाहरणार्थ एखादा शिक्षकाचा नियुक्ती ही दोन हजार पाचमध्ये झाली असेल आणि त्या वर्षी त्या दोन हजार पाचमध्ये त्याचा वय हा जवळपास वीस वर्षे असेल, तर आता आज दोन हजार पंचवीसमध्ये त्याच्या सर्व्हिसला हे वीस वर्ष झाली आहे आणि त्याचं वय आता चाळीस झालेलं असेल, त्यालासुद्धा ही परीक्षा द्यावी लागेल. तर इथे एक प्रश्न निर्माण होतो की टी ई टी ही दोन हजार बारामध्ये अनिवार्य झाली होती, तर दोन हजार बाराच्या पूर्वीच्या शिक्षकांना हे अनिवार्य का बरं करण्यात आले? हा एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. आणि आज उदाहरणार्थ ज्या शिक्षकाचं वय पन्नास किंवा बावन्न असेल त्याच्यासाठी आज सध्या तरी परीक्षा देण्याचा त्याचा मूड नसेल आणि बहुतेक मूड नसणारही नाही. तर आता यामागे जे जे काही झालं त्याच्यासाठी आपल्या आपल्याकडे वाचण्याचा काय मार्ग आहे? तर इथे म मला माझ्या मते दोन असे मार्ग आहे की जे आपण स्वीकार करू शकतो. कारण सर्वात अगोदर आपण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा विरोध करू शकत नाही किंवा त्याला योग्य अयोग्य आपण म्हणू शकत नाही. योग्य म्हणू शकतो, अयोग्य म्हणू शकत नाही. प तर वाचण्याचे दोनच मार्ग आहे. पहिला मार्ग आहे की आपण परीक्षा द्यावी, जेवढे अटेम्प्ट शासन आपल्याला देतील, एक दोन तीन, ते अटेम्प्ट आपण करावे, परीक्षा द्यावी. आणि जर आपल्याला ही परीक्षा द्यायची नसेल किंवा असं वाटत असेल की आपण आता या परीक्षेमध्ये पास होऊ शकत नाही किंवा आपला मूड नाही, आता आपण खूप जुने शिक्षक झालो आहोत, तर दुसरा आपल्याकडे एकच मार्ग आहे, तो आहे की आपण आता धाव करावी शिक्षण मंत्रालयाकडे. सर्व शिक्षकांनी आणि शिक्षक संघ जेवढे आहे, जेवढे संघटन आहे, त्या सर्वांनी शिक्षण मंत्रालयाकडे, शिक्षण मंत्रीकडे धाव करावी, त्यांना निवेदनं करावी आणि त्यांना हे समजावून सांगावे लागेल की जो जी आर शासनाने काढलेला आहे त्या जी आरमध्ये काहीतरी शिथिलता आणावी. उदाहरणार्थ जे लोक नवीन नियुक्त होत आहे, म्हणजे ज्यांची शिक्षण सेवकाची नियुक्ती होत आहे, त्यांच्यासाठी जर अनिवार्य केलं तर हे वैध ठरणार, परंतु जे अगोदरपासून नोकरीवर लागले आहे त्यांना हे अनिवार्य न करण्यात यावे, त्या जी आरमध्ये शिथिलता देण्यात देण्यात यावी. जर शासनाने जी आरमध्ये शिथिलता दिली तर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो आपोआप रद्द होईल. कारण जो निर्णय आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा तो जी आरबद्दल आलेला आहे, जी आरमुळे आलेला आहे. जर शासनाने जी आर रद्द केला किंवा त्यामध्ये काहीतरी शिथिलता आणली तरच आपला यामध्ये आपण वाचू शकतो. आणि जर हेही नाही झालं तर मग शेवटी आपल्याकडे एकच उपाय, तो म्हणजे आपल्याला तिकडे आझाद मैदानावर जावं लागेल. परंतु सध्या आपण जाऊ शकत नाही, कारण तिथे खूप मोठं आंदोलन सुरू आहे. तो जोपर्यंत आट आटोपात येत नाही तोपर्यंत आपण तिकडे जाऊ शकत नाही. तर आपणा सर्वांना जर ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतर शैक्षणिक ग्रुपमध्ये हा मॅ व्हिडिओ हा जो ग्रुपची लिंक आहे ती अवश्य शेअर करा. धन्यवाद.